शाळा व्यवस्थापन समिती मार्गदर्शन शिबीर वावोशी येथे संपन्न. टाटा स्टील फाउंडेशन अंतर्गत विकास सहयोग प्रतिष्ठान हे राज्यात शिक्षणसारख्या महत्त्वाच्या विषयावर गेली कित्येक वर्षे काम करीत आहे. राज्यातील तेवीस जिल्ह्यांमध्ये चांगल्या प्रकारे काम करीत असताना शिक्षणाबाहेर गेलेल्या विद्यार्थ्यांना एकत्र करीत त्यांना पुन्हा शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी कार्यरत आहे. या प्रतिष्ठानचे खालापूर तालुक्यातील पंधरा ग्रामपंचायतीमध्ये उत्कृष्ट पद्धतीने कार्य सुरू आहे. याच माध्यमातून शिक्षणापासून बाहेर पडलेल्या विद्यार्थ्यांना पुन्हा शिक्षणाच्या प्रवाहात कसे आणावे, तसेच शाळा शिक्षण समितीने कसे काम केले पाहिजे जेणेकरून विद्यार्थी पुन्हा शिक्षण घेण्यास सुरुवात करतील, यासाठी सामाजिक कार्यकर्ते यांनी परिसरात शिक्षणासाठी कशा पद्धतीने व्यव वातावरण निर्माण केले पाहिजे यासाठी मार्गदर्शन शिबिरात मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने वावोशी परिसरातील सामाजिक कार्यकर्ते, प्रतिष्ठानचे पदाधिकारी उपस्थित होते.
Tata steel foundation Tata steel foundation आणि विकास सहयोग प्रतिष्ठान या सामाजिक संस्थेतर्फे आज वावोशी फाटा ह्या ठिकाणी आपण शाळा व्यवस्थापन समिती यांची कार्यशाळा आयोजित केली होती. या कार्यशाळेचा उद्देश हाच आहे की शाळा व्यवस्थापन कशा पद्धतीने ती करण्यात येतं आणि शाळा व्यवस्थापन समितीवर जे सदस्य असतात त्या सदस्यांना त्यांचे कर्तव्य आणि जबाबदाऱ्या यांच्या संदर्भात माहिती मिळावी, त्यांनी त्यांच्या कामामध्ये कशा पद्धतीने काम केलं जातं आणि कामाचा उद्देश एवढाच की आपण जे जिल्हा परिषद शाळेमध्ये व्यवस्थापन कशा पद्धतीने करण्याचा आपली अपेक्षा असते ते माहिती नसतं. बऱ्याचदा शाळा व्यवस्थापन समितीतल्या सदस्यांना त्यांचे कर्तव्य आणि जबाबदाऱ्या माहिती नसल्याकारणाने शाळेतली जी काही व्यवस्थापन समिती आहे ती निष्क्रिय असते. त्यांना सक्रिय स्वरूपात कशा पद्धतीने आणता येईल आणि त्यांना कसं प्रभावी काम करणं शक्य होईल यासाठीचा आमचा हा उद्देश या कार्यशाळेचा आहे. यासाठी टाटा स्टील फाउंडेशन यामध्ये आपल्याला सपोर्ट करत आहे आणि विकास सहयोग प्रतिष्ठान या सामाजिक संस्थेमार्फत हा कार्यक्रम आज आपण या ठिकाणी राबवत आहोत.